देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड येथील दिक्षा सामाजिक प्रतिष्ठान जामखेडच्या वतीने केळी वाटपाचा कार्यक्रम सदाफुले वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडीमध्ये लहान लहान विद्यार्थ्यांना फळांचे वाटप करून करण्यात आला. यावेळी दीक्षा प्रतिष्ठानच्या अध्यक्ष सुरेखा अनिल सदाफुले यांच्या हस्ते फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना सुरेखा सदाफुले म्हणाल्या की, संविधानामुळे देशातील प्रत्येक घटकातील नागरिकांना समान हक्क मिळाला आहे. आज देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आनंद होत असल्याने शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना दिक्षा सामाजिक प्रतिष्ठानतर्फे फळांचे वाटप करण्यात येत असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सदाफुले वस्ती शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समीर बागवान, जमीर शेख, जावेद आतार, अहमद खुरशान चव्हाण, रासने मॅडम, उझमा मनियार, आयशा सय्यद, अखिल सय्यद, यास्मीन खुरसान, आफरीन खान, लीला हजारे, संगीता गायकवाड, निलोफर पठाण, वंदना राऊत, परवीन शेख, दीक्षा सदाफुले आदी उपस्थित होते.
आज 76वा प्रजासत्ताक दिन आहे. सर्व मुलांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी दिक्षा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने, दिक्षा सामाजिक प्रतिष्ठान ही एक सामाजिक संस्था आहे. त्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत सुरेखा अनिल सदाफुले. तर त्या सामाजिक संस्थेच्या वतीने मी आज